मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यात झालेल्या नुकसानीची पिक विमा भरपाई ही मंजूर झालेली आहे आणि त्याची तारीख देखील फिक्स करण्यात आलेली आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून, यूट्यूबरच्या माध्यमातून किंवा न्यूज माध्यमातून असं सांगण्यात येतं की दोन डिसेंबरपासून हा पीक विमा वाटप होणार आहे, परंतु असं क्लिअर नाही की कोणत्या जिल्ह्यासाठी किती पीक विमा वाटप होणार आहे, कोणत्या जिल्ह्याचा पीक विमा हा दोन तारखेला वितरित होणार आहे, त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे, किती शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेट तुमच्या यूट्यूबला सर्वात अगोदर मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सोयतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता दोन डिसेंबरला पीक विमा वाटप होणार आहे अशी चर्चासुद्धा आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना माहीतसुद्धा झालेलं आहे की दोन डिसेंबरला हा पीक विमा वाटप होणार आहे. तर हे कितपत खरं आहे मित्रांनो? तर ऑगस्ट म्हणजे जवळपास जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी झाली होती, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं, दोन टप्प्यात नुकसान झालं होतं. आता काही जिल्ह्यामध्ये जून, जुलै, ऑगस्टमध्ये नुकसान झालं होतं, त्यानंतर काही जिल्ह्यामध्ये जवळपास ऑगस्ट सप्टेंबरमध्ये नुकसान झालेलं होतं. आता हे नुकसानीचे जी आर वगैरे निर्गमित करण्यात आले होते शासनातर्फे, म्हणजे अगोदर तीन महिन्यासाठीची वेगळी जी आर जी आर त्यानंतर दो म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जिथं म्हणजे जवळपास चार ते पाच जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. त्याच्यामध्ये जवळपास हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, यवतमाळ असेल, या या जिल्ह्यामध्ये नुकसान मोठ्या प्रमाणात झालं होतं. आणि याच्यामध्ये अग्रिमची पीक विमा रक्कम देखील मंजूर करण्यात आली होती आणि जवळपास दिवाळी गोड करण्यासाठी शेतकऱ्यांना ही रक्कम वितरित देखील करण्यात येणार होती, परंतु असं झालं नाही मित्रांनो. त्यामध्ये आचारसंहिता लागली, त्यानंतर निवडणुकाचा वगैरे प्रचार सुरू झाला, त्यामध्ये निवडणूक आयोगाकडे सुद्धा मागणीसुद्धा करण्यात आली होती की आमच्या जिल्ह्याचा पीक विमा वाटप करू द्या, म्हणजे आम्हाला आमचे शेतकरी प्रतीक्षित आहेत पीक विम्याच्या, तर आमच्या जिल्ह्यासाठी जी पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम ठरवण्यात आलेली आहे ती आमच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप होऊ द्या, अशा मागण्या देखील करण्यात आलेल्या होत्या. परंतु त्या मागणीला जवळपास निवडणूक आयोगानं फेटाळून टाकलेलं होतं. त्यातच शेतकऱ्यांना असा प्रश्न पडलेला होता की बाबा आमच्या जिल्ह्याचा पीक विमा कधी येणार. आता बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की दोन तारखेपासून परभणी जिल्ह्याचा पीक विमा वाटप होणार. मग आता बाकी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काय वाटत, बाबा दोन तारखेला तर परभणीचा जिल्हा परभणी जिल्ह्याचा पीक विमा वाटप होणार आहे, मग आमच्या जिल्ह्याचं काय, आता आमचा जिल्हासुद्धा अग्रिमच्या रकमेमध्ये ग्राह्य धरण्यात आलेला होता, परंतु आमच्या जिल्ह्याचा अजून कुणीच सांगत नाही की बाबा दोन तारखेला वाटप होणार की किती तारखेला वाटप होणार. तर मित्रांनो, जवळपास आता मी अगोदर सर्वात अगोदर तारीख फिक्स फिक्स सांगण्याच्या अगोदर मी तुम्हाला काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पात्र संख्या सांगणार आहे. त्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील जवळपास आठ लाख शेतकरी हे पात्र आहेत, हे पंचवीस टक्के अग्रिमसाठी. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचं झालं तर परभणी जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळातील शेतकरी हे पात्र आहेत. आता शेतकऱ्याचा आकडा तर माझ्याजवळ नाही सध्या परभणी जिल्ह्यातील, परंतु परभणी जिल्ह्यामध्ये जेवढे महसूल मंडळ आहेत त्या महसूल मंडळातील सर्वच शेतकरी हे पात्र आहेत. त्यानंतर म्हणजे ते पात्र कशामुळे, तर ते परभणी जिल्ह्यामध्ये जास्त मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, त्यामुळे तिथे नुकसान जास्त ग्राह्य धरल्यामुळे तिथले सर्वच महसूल मंडळातील शेतकरी पात्र आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचं झालं तर पुढचा जिल्हा आहे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर चार लाख पंच्याण्णव हजार शेतकरी हे पंचवीस टक्के अग्रिमच्या प्रतीक्षेत आहेत आणि पंचवीस टक्के अग्रिम रक्कम ही चार लाख पंच्याण्णव हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा झाला बघायचं झालं तर यवतमाळ जिल्हा. आपण चार जिल्ह्याविषयी माहिती घेत आहोत. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये जवळपास तीन लाख नव्वद हजार शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातसुद्धा चांगल्या प्रकारची शेतकऱ्यांची संख्या आहे. आता पुढे बघायचं झालं तर जवळपास परभणी जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर परभणी जिल्ह्यातील एकूण बावन्न महसूल मंडळात पंचवीस टक्के अग्रिम मंजूर आहे. त्यानंतर जवळपास परभणी जिल्ह्यातील सात लाख सात हजार शेतकऱ्यांना साडेतीनशे कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर आहे. आता याच्यामध्ये परभणी जिल्ह्यातील आम्ही अगोदर सांगितलं परभणी जिल्ह्याचा आकडा आपल्याकडे नव्हता, एक्झॅक्टली आक आकडा म्हणजे कन्फर्म आकडा आपल्याकडे नाही, परंतु त्याच्यामध्ये जवळपास पंचवीस टक्के अग्रिमसाठी साडेतीनशे रुपये कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर बघायचं झालं तर त्याच्यामध्ये सात लाख सात हजार शेतकरी परभणी जिल्ह्यातील, आता आकडा तर फिक्स नाही हा, परंतु सात लाख सात हजार शेतकरी हे पात्र असू शकतात परभणी जिल्ह्यातील. त्यानंतर पुढचा जिल्हा झाला तर हिंगोली जिल्हा. तर हिंगोली जिल्ह्यातील माहिती घ्यायची झाली तर हिंगोली जिल्ह्यातील पाच तालुक्यातील तीस महसूल मंडळात हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये जवळपास तीन लाख साठ हजार शेतकऱ्यांना सोयाबीन पिकाचा पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा हा जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. पंचवीस टक्के अग्रिमसाठी सोयाबीन पिकाचा. आता बाकीचे आता शेतकऱ्यांच्या मध्ये प्रश्न पडलेला असेल, बाबा आमच्या जिल्ह्यातील म्हणजे हिंगोली जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्यांना प्रश्न पडलेला असेल की बाबा फक्त सोयाबीन पिकाचाच पीक विमा मिळणार की त्याच्यामध्ये कापूस, सोयाबीन, त्यामध्ये तूर, मूग, उडीद या पिकांचा सुद्धा पीक विमा मिळणार का? परंतु मित्रांनो नेहमीसारखंच आता आपण नेहमीच बघतो की हिंगोली जिल्ह्यासाठी जवळपास सहजासहजी तर सोयाबीनसाठीच पीक विमा मंजूर होत असतो, बाकी मूग उडीदासाठी कधीतरी पीक विमा हा मंजूर होत असतो आणि झालेला असला तरी हा कमी प्रमाणात मंजूर झालेला असतो. त्यानंतरचा पुढचा जिल्हा बघायचा झालं तर नांदेड जिल्ह्याविषयी माहिती घेऊया. तर नांदेड जिल्ह्यामधील जवळपास पंच त्र्याण्णव महसूल मंडळात पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये जवळपास नांदेड जिल्ह्यातील सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, आता इथं नांदेडविषयी माहिती घ्यायची झाली तर नांदेडमध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या चार पिकांसाठी हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये जवळपास चारशे वीस कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर नांदेडसाठी आहे. चारशे वीस कोटी रुपयांचा पीक विमा जवळपास सहा लाख चौवेचाळीस हजार शेतकरी याच्यासाठी पात्र ठरवण्यात आलेला आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा आकडा देखील कन्फर्म नाही आहे, परंतु सहा लाख चौवेचाळीस हजार हा शेतकऱ्यांचा आकडा समोर आलेला आहे. तर एवढे शेतकरी या पंचवीस टक्के अग्रिमसाठी पात्र ठरणार आहेत नांदेड जिल्ह्यासाठी. त्यानंतरचा पुढचा जिल्हा बघायचं झालं तर पुढचा जिल्हा आहे जवळपास परभणी जिल्ह्याविषयी माहिती घेतली आपण, तर हे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला पंचवीस टक्के अग्रिमची पीक विमा रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. परंतु मित्रांनो आता शेतकऱ्यांना असा प्रश्न पडलेला आहे, बाबा हा पीक विमा मंजूर झालेला आहे, तर मंजूर तर अगोदर झालेला आहे, त्याच्यामध्ये नुकसान भरपाईसाठी काही शेतकऱ्यांच्या के वाय सी देखील अपडेट करण्यात आल्या होत्या. आता ज्या एकंदरीत असं बोलायचं झालं, आता डायरेक्टली शॉर्टली बोलायचं झालं तर एकंदरीत बोलायचं झालं तर म्हणजे शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांनी दिवाळी अगोदर के वाय सी केल्या होत्या, नुकसान भरपाईच्या के वाय सी झाल्या होत्या, ज्या शेतकऱ्यांच्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईच्या के वाय सी झाल्या होत्या कधी, तर दिवाळी अगोदर, निवडणुकी अगोदर, त्या शेतकऱ्यांना हा पीक विमा लागलीच. जवळपास आता दोन डिसेंबर तर कन्फर्म नाही, कारण की सरकार अजून स्थापन झाले नाही, सरकारमध्ये मेळ चालू आहे, घोळ चालू आहे की बाबा शिंदे म्हणत आहेत बाबा आम्हाला गृह खातं द्या, मग उपमुख्यमंत्रीपद नका, असं तसं, हे असे मेळ चालू आहेत सरकारमध्ये. त्याच्यामुळे सरकार स्थापन व्हायला, स्थिर व्हायला टाईम लागत आहे. तर दोन डिसेंबर कालपर्यंतची डेट होती की दोन डिसेंबरला हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार, परंतु मित्रांनो तसं काहीही नाही. दोन डिसेंबरला आता उद लागलीच उद्या रविवार आहे, रविवारचा समजा जर सरकार स्थापन झालं तर हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होऊ शकतो दोन डिसेंबरपासून, म्हणजे प सोमवारपासून. परंतु मित्रांनो सरकार जर उद्या रविवारचं स्थिर झालं नाही, स्थापन झालं नाही, तर हा पीक विमा दोन डिसेंबरला जमा होणार नाही, हे क्लिअर करतो मी तुम्हाला. कारण सरकार स्थापन नसल्यावर पीक विमा वाटप कोण करणार? आता निर्णयच नाही, सरकारच स्थापन नाही, शपथविधीच नाही, तर पीक विमा वाटप कोणत्या बेसिसवर होणार, कोण वाटप करणार? निवडणूक आयोग तर पीक विमा येऊन वाटप करणार नाही ना. त्याच्यामुळं सरकार स्थापन जर झालं उ रविवारचं तर हा पीक विमा दोन तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होईल. परंतु मित्रांनो फिक्सली डेट सांगतो मी तुम्हाला, एक्झॅक्टली पीक विमा एक्झॅक्टली नव्याण्णव टक्के किती तारखेला वितरित होऊ शकतो. तर मित्रांनो पाच डिसेंबरपासून हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर नव्याण्णव टक्के तर मी गॅरंटी देतो की पाच डिसेंबरला हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होईल. त्याचं कारण म्हणजे आता उद्या जर म्हणजे रविवारचं जर सरकार स्थापन नाही झालं तर पाच डिसेंबरच्या अगोदर सरकार शंभर टक्के स्थापन होणार, स्थापित होणार आणि लगेचच शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम म्हणजे जवळपास किती तारखेला, पाच डिसेंबरला ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. त्याच्यात आले कोणकोणते जिल्हे, तर आता शेतकऱ्यांना प्रश्न पडले बाबा पाच डिसेंबरला चला ठीक आहे, दोन तीन दिवसाचा गॅप, पाच डिसेंबरला आमच्या खात्यावर पीक विमा वितरित होईल. तर मित्रांनो त्याच्यामध्ये स्टार्टिंगला भेटणार आहे परभणी जिल्ह्याचं पीक विमा, त्यानंतर पीक विमा भेटणार आहे हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात शेतकरी या पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहे. तर हिंगोली जिल्ह्यात नंतर जवळपास यवतमाळ जिल्हा आला, त्याच्यामध्ये नांदेड जिल्हा आला, हे चार जिल्हे म्हणजे स्टार्टिंगला अगोदर परभणी जिल्ह्यापासून ही सुरुवात होणार आहे. त्यानंतर परभणी, हिंगोली, यवतमाळ आणि नांदेड या जिल्ह्यांचा पीक विमा हा वितरित होणार आहे पाच डिसेंबरपासून. आता दोन दोन डिसेंबरचं एक्झॅक्टली डेट तुम्ही नाही, मी तर नाही कन्फर्म म्हणत, कारण की सरकार स्थापन झाल्याच्या नंतरच ह्या गोष्टी, शपथविधी वगैरे झाल्याच्या नंतर ह्या गोष्टी होणार आहेत. त्यामुळे पाच डिसेंबरपर्यंत सरकार स्थापन होऊन स्थिर होईल, त्यानंतर निर्णय घेणं चालू होईल आणि निर्णय घेतल्याच्या नंतर पाच डिसेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर हा पीक विमा वितरित होईल. तर मित्रांनो इथपर्यंत आल्यात व्हिडिओला, व्हिडिओ जर आवडला असेल, ही माहिती जर आवडली असेल तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे आणि जर हा व्हिडिओ चांगल्या प्रकारचा आवडला असेल तर तुमच्या इतर शेतकरी मित्रांमध्ये सुद्धा हा व्हिडिओ फॉरवर्ड करायचा आहे, शेअर करायचा आहे. तर परत एकदा सांगतो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.